नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात गाजलेली संस्था श्री शिवछत्रपती शिक्षण संस्था. याचं कारण या संस्थेमार्फत जे महाविद्यालय चालवलं जातं राजर्षी शाहू महाविद्यालय, त्यातल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अकरावी बारावीचे विद्यार्थी गुणवत्तेत येतात. मेडिकल इंजिनिअरिंग का कॉलेजमध्ये अधिकाधिक प्रवेश घेणारे विद्यार्थी देशातले याच महाविद्यालयाचे आहेत आणि गेल्या पंचवीस वर्षापासून ही परंपरा कायम टिकवून ठेवलेले हे महाविद्यालय. आता या महाविद्यालयात अक्षरशः लोकांकडून पाच रुपये दहा रुपये असे गोळा करून संस्था गरीब वंचित मुलांना शिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आली. आता गेल्या काही वर्षात या संस्थेकडे स्वतःची म्हणजे एकूण सगळी मालमत्ता जी आहे ना, भौतिक सुविधा आहेत, मालमत्ता आहे स्वतःची संस्थेची, ती प्रचंड मोठी आहे. देणग्या लोकांकडनं घेण्यात आल्यात आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद ते संस्थेचे अध्यक्ष आहेत, संस्थेच्या सभागृहात पत्रकार परिषद अपेक्षित होती, परंतु प्राचार्यांनी गेट लावण्याचे आदेश दिल्यामुळे महाविद्यालयाच्या गेटच्या समोर संस्थेच्या अध्यक्षाला पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मांडलेले मुद्दे हे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यातला काही भाग व्हिडिओ आपण एकदा बघून घ्या.
आर्थिक गैरव्यवहार सुरुवात सुरूच ठेवले. वरील ऑडिटच्या आधारे संस्थेच्या सदस्या श्रीमती विजयाताई भूदेव पाटील यांनी धर्मादाय कार्यालयात सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीस तेवीस दोन हजार तेवीस मध्ये कार्यकारिणीच्या विरुद्ध केस दाखल केली आणि यशवंत विद्यालयाच्या लॅब असिस्टंट पदावर बनावट जाहिरात व ठरावाच्या आधारे नेमणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल केला आहे त्याने. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराच्या सर्व प्रकरणे आता न्यायप्रविष्ट आहेत.
एक्स एक्स सात एक्स सात M I D C Latur या जागेचे प्रकरण ही न्यायप्रविष्ट आहे.
पाहिलं बघा किती परिस्थिती वाईट आहे की ज्या माणसाने स्वतःच्या म्हणजे हाडाची काडं करून एकोणीसशे अडुसष्ट साली संस्था सुरू केली, छप्पन वर्ष झाली, त्र्याण्णव वर्षाचे डॉक्टर गोपाळराव पाटील आहेत आणि त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागते. ते म्हणाले की संस्थेत तीन वर्षापूर्वी माझे अधिकार काढून घेण्यात आले, सह्याचे, आर्थिक विषयाचे देखील. मी फक्त अध्यक्ष आहे, मी समजा एखादा मुद्दा जर मांडला तर मला फारशी साथ दिली जात नाही. मेजॉरिटी सदस्य हे अन्य लोकांकडे आहेत. आणि ते म्हणाले की माझं कर्तव्य आहे, सत्य आहे ते लोकांसमोर मांडलं पाहिजे. मेजॉरिटी माझ्याकडे नाही म्हणून सत्य दडवून ठेवण्याचं काहीच कारण नाही आणि म्हणून मी पत्रकार परिषद घेतो आहे. बघा, या संस्थेतला मुद्दा आहे की त्यांचं म्हणणं असं की संस्थेच्या एकूण माझे अधिकार काढून घेण्यात आले सह्याचे आणि अन्य मंडळी सह्या करायला लागली, तेव्हा मला जरा शंका आली आणि म्हणून माझ्या अखत्यारीमध्ये मी इंटरनल ऑडिट करून घेतलं. पुण्याचे शिरीष कुलकर्णी यांनी इंटरनल ऑडिट केलं. अतिशय ते सविस्तरपणे त्या ऑडिटचा रिपोर्ट आला आणि ऑडिटचा रिपोर्ट आल्यानंतर आपण सचिवांना कळवलं लेखी की बाबा तुम्ही हे ऑडिटचा रिपोर्ट असा आलाय, या सगळ्या विषयावरती तुम्ही कारवाई करा, तुमचे राजीनामे द्या, सगळं सांगितलं, पण कोणी ऐकलं नाही. प्रकरण ते धर्मादायक आयुक्ताकडे पाठवण्यात आलं. त्या कालावधीमध्ये इंद्रधनुष्यने एक व्हिडिओ केला होता, अतिशय सविस्तर ह्या सगळ्या बाबी सांगणारा, कारण सगळे पुरावे इंद्रधनुष्याकडे आलेले होते. पण तीन महिन्यानंतर अध्यक्षांचं एक लेखी पत्र आलं की आता आमचे आपापसातले गैरसमजू गैरसमजुतीमुळे आम्ही ह्या बाबी एकमेकाबद्दल बोललो, परंतु आता गैरसमजूत दूर झालेली आहे, कृपया व्हिडिओचं प्रक्षेपण थांबवा. आणि ते प्रक्षेपण आम्ही थांबवलं. पण झालं कसं बघा की पुन्हा आत्ता पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर गोपाळराव पाटलांनी हे प्रकरण उघडकीस आणलं, पुन्हा सांगितलं लोकांना पहिल्यांदा पत्रकार परिषद. मग त्यांना मी विचारलं की अहो तुम्ही तुमचे गैरसमज तेव्हा दूर झाले तसं म्हटलं होतात, आता पुन्हा वाढले कशामुळं? ते म्हणाले की दबावापोटी मला असं तुम्हाला पत्र पाठवावं लागलं, तेव्हा माझ्यावरती दबाव आणण्यात आला होता, आता मी कसल्याही दबावाला जुमानणार नाही, जे सत्य आहे ते सत्य लोकांसमोर मांडलं पाहिजे. एक बाब सांगायची राहिली, ही पत्रकार परिषद सुरू होताना संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव हे तिथे आले आणि ते म्हणायला लागले की डॉक्टर साहेब, अहो तुम्ही बाहेर रस्त्यावर कशाला पत्रकार परिषद घेता, तुम्ही मध्ये या ना सभागृहामध्ये. मग तिकडच्या असणाऱ्या लोकांनी सांगितलं, प्राचार्यांनी गेटला कुलूप लावलं होतं, मध्ये आम्हाला येऊ दिलं नाही, मग ऐन वेळेला दिलेली वेळ आणि त्यामुळे मग आम्ही इथे रस्त्यावरती पत्रकार परिषद घेतो आहोत. अनिरुद्ध जाधव असं म्हणाले की बाबा आमची काही अडचण नाही बरं का, आम्ही त्यांना अडवलेलं नाही, गैरसमज व्हायला नको म्हणून मी हे सांगतो आहे आणि आमची दुसरी बाजू आम्ही पत्रकार परिषद घेऊन नंतर सांगणार आहोत असं जाधव सर म्हणाले. त्याच्यावर काही जणांच्या सह्या असलेला कागदही त्याने दिला. मुद्दा काय आहे की गोपाळराव पाटलांचं म्हणणं काय बघा, म्हणजे अतिशय महत्त्वाचा विषय आहे की देशात गाजलेली ही संस्था आहे आणि या संस्थेमध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार सतरा सालपर्यंत पूर्वीचे जे सचिव होते तोपर्यंत संस्थेत कसलीच गडबड नव्हती. नारायणराव पाटील ते दिवंगत झालेत. त्याच्यानंतर अनिरुद्ध जाधव हे पूर्वी सहसचिव होते, पुन्हा सचिव झाले आणि त्याच्यानंतर हे सगळे गैरव्यवहाराचे प्रकार वाढलेले आहेत. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये कार्यकारिणीच्या विरोधामध्ये या संस्थेच्या सदस्या श्रीमती विजयाताई भूदेव पाटील यांनी धर्मादाय कार्यालयामध्ये एक तक्रार दाखल केली आणि ते प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे. या संस्थेमध्ये एका कर्मचाऱ्याला नियुक्ती देण्यात आली यशवंत विद्यालयात आणि त्यात खोट्या स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत, माझ्या त्या स्वाक्षऱ्या नाहीत असं थेट गोपाळराव पाटलांनी लेखी दिलेलं आहे आणि हे मी कार्यकारिणीला कळवलं आहे म्हणे, तरी देखील त्याच्या संबंधामध्ये काहीही झालेलं नाही. आत्ता बँकेचे व्यवहाराच्या संबंधामध्ये धर्मादाय आयुक्तांनी वीस हजाराच्या पुढे आर्थिक व्यवहार करू नयेत असं सांगितलंय, पण पूर्वी असे आर्थिक व्यवहार झाले. आता तर दुस दुसरी खाती काढलेली आहेत, नवीन खाती काढलेली आहेत बँकेमध्ये. पूर्वीच्या खात्यामध्ये व्यवहार नाहीत तर नवीन खाती काढून व्यवहार सुरू करण्यात आलेली आहेत. आणि हे जे सगळं झालंय ते त्यामध्ये आता प्रामाणिकपणा राहिलेला नाही, पारदर्शकपणा राहिलेला नाही आणि म्हणून लोकांना हे सांगण्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतो आहे. त्यात संस्थेत आर एल कावळे माजी प्राचार्य ते पण होते. कावळे सरांनी आपण निवेदन करताना ते म्हणाले की मला अतिशय वाईट वाटतंय की या संस्थेत मी इतके वर्ष इथंच शिकलो, इथंच नोकरी केली, इथून निव निवृत्त झालो आणि तरी संस्थेत मी काम करत होतो की ज्या संस्थेच्यासाठी म्हणून जमीन खरेदी केली, पावणे चार एकर जमिनीला रेडी रेकनरपेक्षा दोनशे दोन पट भाव देण्यात आला आहे, दोनशे दोन पट.
ज्या जुन्या मालकाने जमीन खरेदी केलेली होती त्याच्या बावन्न पट पैसे त्याला अधिकचे दिलेले आहेत. म्हणजे हा आम्हाला तुळतुळ वाटतं, आम्हाला वाईट वाटतं. सामान्य माणसाचे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपयांनी पैसे आम्ही गोळा केलेत आणि असे पैसे असे वाया घालणं, असा खर्च करणं, भले ते व्यवहार चेकनं झालेले असतील परंतु पैसे दिले हे तर अशा पद्धतीचा अवाजवी दिलेत ना, आणि त्याच्याबद्दल लोकांची नाराजी आहे. संस्थेच्या वतीने एक शाळा चालवली जाते, त्या शाळेमध्ये ती जागा एका सदस्याची घेण्यात आली, तर काही भाग आहे त्यात, आणि त्या सदस्याला नियमापेक्षा अधिकचे पैसे देण्यात आले, त्यात रोखीने पैसे देण्यात आले. ते सं-, संबंधित जागा आणखीनही संस्थेच्या नावावरती वर्ग झालेली नाही. मग हे पैसे असा व्यवहार केला गेला कसा, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. हे भुसणीकडे म्हणजे लातूर तालुक्याजवळ भुसणी नावाचं गाव आहे, तिथे संस्थेची जमीन आहे. जवळजवळ वीस वर्ष झाली असतील, ती जमीन उपयोगातच नाही आहे, संस्थेची मालमत्ता आहे. मग या जमिनीचा उपयोग काय आहे? संभाजीनगरला एम I D सीमध्ये जमीन खरेदी केली, त्याचा उपयोग काय आहे? शैक्षणिक संस्था म्हणून उपयोग काय आहे? हे सगळे मुद्दे विचारार्थ घेतले जात आहेत. बघा, देशातली सर्वात गाजलेली संस्था की जी मेडिकल इंजिनिअरिंगला सर्वाधिक मुलं पुरवते, मुलं देते, अतिशय नामवंत संस्था, अतिशय उच्च दर्जाची संस्था, आणि या संस्थेमध्ये असा कारभार होतो आहे. लातूरच्या सगळ्याच मंडळींना याबद्दल वाईट वाटतंय. आता ही एक बाजू ही जी आहे अधिकृतपणे सांगण्यात आली ती आम्ही दर्शकांच्या समोर ठेवतोय. दुसरी बाजू जेव्हा सांगितली जाईल तेव्हा, कारण आज सर्वसाधारण सभा संस्थेची आहे आणि ती दुसरी बाजू नंतर ती सांगितली जाणार असं अनिरुद्ध जाधव सचिवांनी सांगितलंय, ती नक्कीच आम्ही आमच्या दर्शकांच्या समोर ठेवू. पण आदर्श दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहेत. समाजासाठी झटणारी माणसं, प्रामाणिक माणसं कमी होत चाललेली आहेत, ही मात्र मोठी खंत आहे. समाजाने अपेक्षा करायच्या कोणाकडे? समाजासमोर आदर्श आत्ता नव्या पिढीमध्ये निर्माण होणार की नाही, असे नाना प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.